नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला पुण्यातलं एक वास्तव दाखवणार आहे. खरं तर पुण्याशी निगडीत आपण एक वाक्य नेहमीच ऐकलं असेल की स्वच्छ पुणे सुंदर पुणे, अशा पद्धतीचं हे वाक्य पुण्यामध्ये नेहमी आपण पाहतो की सुशोभीकरणाच्या नावाखाली भिंती रंगवल्या जातात आणि त्या ठिकाणी हे वाक्य सर्रासपणे लिहिलं जातं. पण त्याच पद्धतीचं पुणे खरं आता राहिलंय का, याच्यावरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. खरं तर स्वच्छ पुणे सुंदर पुणे, पुणे स्मार्ट सिटी या सगळ्या उपक्रमांतर्गत पुण्याला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही पुणे महानगरपालिकेची आणि पुणे प्रशासनाची आहे. तर अशा पद्धतीने पुणे महानगरपालिका ही सगळी कचऱ्याची विल्हेवाट जी आहे ती लावण्याचा प्रयत्न पुणे महानगरपालिकेकडनं करत असतो. म्हणजे घनकचरा विभागाकडनं ही सगळी कामगिरी जी आहे ती पार पाडली जाते. आता रस्त्यांवरती आपण पाहतोय की जी आता जवळपास चौतीस गावं असतील, नंतरची जी गावं असतील ती जी महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली, अशा ठिकाणी आणि पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आपल्याला सर्रासपणे उघड्यांवरती कचरा टाकतानाचं प्रमाण जे आहे ते वाढल्याचं पाहायला मिळतोय. आपण येता जाता पाहतोय की सर्रासपणे रस्त्यावरती कचरा टाकला जातोय. मात्र यावरती महानगरपालिकेने दंडात्मक कारवाई करायला देखील सुरुवात केलेली आहे. नेमकं ही दंडात्मक कारवाई कशी असणार आहे ते नेमकं पाहूया. पुणे शहरामध्ये स्वच्छतेची मोहीम सध्या सुरू आहे, तर ती कशा पद्धतीने सुरू आहे?
नमस्कार, बखर लाईव्ह या चॅनलतर्फे मी पुणेकर नागरिकांना पुणे शहरामध्ये जे पुणे कॉर्पोरेशनमार्फत स्वच्छतेसंदर्भात डीप क्लीन ड्राईव्ह ही मोहीम मागील पंधरा दिवसापासून चालू झालेली आहे. तर ही शहर पातळीवरती प्रत्येक क्षेत्रीय कार्यालय स्तरावरती चालू झालेली आहे. यामध्ये जवळपास सात ते आठ डिपार्टमेंट इन्व्हॉल्व झालेले आहेत. त्यांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी एकाच वेळेस काम करायचं आहे. यामध्ये राडारोडा उचलणे असेल, हँगिंग केबल असेल किंवा गार्डन वेस्ट कटिंग उचलणे असेल किंवा पॅचवर्क रस्त्याचं पॅचवर्क काम करणे असेल, असे वेगवेगळ्या प्रकारची कामं चालू आहेत. यामध्ये अतिक्रमण उचा मध्ये कारवाई करणे असेल, असे सात ते आठ डिपार्टमेंट इन्व्हॉल्व होऊन पुणे शहर पातळीवरती मोठ्या प्रमाणात डीप क्लीन ड्राईव्ह मोहीम माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशान्वये चालू झालेली आहे. यामध्ये आपण स्वच्छतेसोबतच दंडात्मक कारवाई वेगवेगळ्या माध्यमातून करत आहोत. जसे रस्त्यावर थुंकणे, रस्त्यावर उघड्यावर कचरा टाकणे, कचरा जाळणे किंवा असे वेगवेगळ्या याच्यातून पाचशे रुपयापासून तर पंचवीस हजारपर्यंत दंडात्मक कारवाई पण करत आहोत. मागील म्हणजे ही मोहीम दोन हजार दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून दंडात्मक कारवाईची मोठ्या प्रमाणात चालू केली. आजपर्यंत जवळपास चार कोटी सात लाखपर्यंत दंड केलेला आहे आणि जवळपास पंच्याहत्तर ते शहात्तर हजार नागरिकांवरती यामध्ये कारवाई केलेली आहे.
सर, ज्या ठिकाणी कचरा टाकला जातो अशांना जर काही तक्रारी करायच्या असतील तर आपल्याकडून कशा प्रकारची सुविधा उपलब्ध आहे?
याच्यामध्ये जर नागरिकांना काही तक्रार करायची असेल त्यांनी शेजारच्याच आपल्या नजदीकच्याच क्षेत्रीय कार्यालय किंवा कोठी कार्यालय असतं, आमचं आरोग्य कोठी असते किंवा क्षेत्रीय कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना नागरिकांचं कंप्लेंटचं सोल्युशन तिथल्या तिथं मिळून जाईल.
तर ही जी दंडात्मक कारवाई आहे ती कमीत कमी आणि जास्तीत जास्त साधारण किती आहे?
याच्यामध्ये कमीत कमी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपये. पंचवीस हजार म्हणजे नदीपात्रामध्ये राडारोडा टाकणे वगैरे यासाठी किंवा प्लॅस्टिक चा बॅगचं साठवण करणे वगैरे यासाठी जास्तीत जास्त दंडाची तरतूद आहे.
शहराची एकूणच स्वच्छता खरं तर ऐरणीचा प्रश्न आहे, तर ती स्वच्छ राखण्यासाठी प्रशासन कशा पद्धतीने काम करते?
आहे प्रशासन सकाळी सहा वाजल्यापासून प्रशासनाचं कामकाज चालू होतं. यामध्ये घरोघरी जाऊन स्वच्छ संस्था किंवा आपले घंटागाडी सेवक असतात ते घरोघरी जाऊन कचरा, सेग्रिगेटेड कचरा आपण नागरिकांच्याकडून घेतो. त्यामध्ये ओला आणि सुका प्लस मेडिकल वेस्ट हे वेगळं जातं. तर ओला सुका कचरा आपण कलेक्ट करतो, त्यानंतर ते सेकंडरी ट्रान्सपोर्टला आपण हे करतो, त्यानंतर ते प्लांटला जाऊन प्रोसेस केली जाते आणि त्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावली जाते. शहरामध्ये जवळपास आत्ताच्या घडीला तेवीसशे ते चोवीसशे मेट्रिक टन एवढा डेली कचरा जनरेट होत आहे आणि दररोजच्या दररोज त्यावरती प्रक्रिया पण केली जाते.
हे तर आपण पाहिलं की अधिकाऱ्यांकडनं आपल्याला सांगण्यात आलं की कशा पद्धतीने पाचशे ते पंचवीस हजार या दरम्यान दंडात्मक कारवाई जी आहे ती पुणे महानगरपालिका करत असते आणि त्यामुळे कुणीही रस्त्यांवरती कचरा टाकू नये अशा पद्धतीचं आवाहन महानगरपालिकेकडनं केलं जाते. मात्र खरंच हा प्रश्न उपस्थित होतोय की जी समाविष्ट गावे आहेत, त्याशिवाय पुणे महानगरपालिकेतलं जे क्षेत्रफळ आहे त्या त्यातली जी गावं आहेत किंवा मध्यवर्ती भागातली ही पुण्यामधली आपण सगळी वर्दळ जर पाहिली तर या ठिकाणी आपल्याला सर्रासपणे कचरा टाकलेला पाहायला मिळतोय. पण जर महानगरपालिका खरंच दंडात्मक कारवाई करत असेल तर या सर्व परिसरामध्ये नेमका कचरा येतो कुठून हा प्रश्न उपस्थित होतोय आणि खरंच ही दंडात्मक कारवाई होती का यावर देखील प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह जो आहे तो उपस्थित होतो. ही दंडात्मक कारवाई केवळ कागदांवरती राहिली आहे का हाच खरा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्या पार्श्वभूमीनंतर एकूणच या सगळ्यावरती नेमकं पुणे महानगरपालिका कशा पद्धतीने Action घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.